नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, शिवसेनेच्या या आमदारांचा जय महाराष्ट्र अशा बातम्या सगळीकडे फिरत असतानाच आता माझ्या रक्तात गद्दारी नाही असा दिलंय आमदारांनी उत्तर. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत मी घडलो आहे. बाळासाहेब ठाकरेंचे माझ्यावरती संस्कार आहेत. त्यावेळेस मी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत गेली चाळीस वर्ष राजकारणात काम करतोय आणि जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे. याचमुळे मला शिवसेनेने झिरोपासून ते आता इथपर्यंतच दिलं आहे. त्यावेळेस मी शिवसेना सोडणं, माझ्या मनात देखील आणणं हे सर्वात मोठं पाप असेल. अशा प्रकारची गद्दारी आपल्या पक्षाशी करणं हे मला कदापिही जमणार नाही, असं सर्वात मोठं वक्तव्य केलं आहे शिवसेनेचे माजी आमदार श्री राजन साळवी यांनी. प्रसार माध्यमावरती कालपासून प्रत्येक वेळा बातम्या मी पाहत आहे. वेगवेगळ्या बातम्या प्रसार माध्यमं आपल्या मनापासून लावत आहेत. मनाच्या बातम्या लावत असल्याने यावरती माझा विश्वास नाही आणि त्यांना एकच सांगतो की माझ्या रक्तात गद्दारी नाही, असे म्हणत राजन साळवी यांनी टीकाकारांना जोरदार जोरदार प्रत्युत्तर दिले. त्यामुळे मी कायम उद्धव ठाकरेंच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राहणार असल्याचं त्यांनी रोखठोक म्हटलंय. याच कारणास्तव राजन साळवी हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक आहेत, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, असा कणखर कट्टर कडवटपणा फक्त शिवसैनिकांमध्ये असतो हे यातून दिसतंय. परंतु हे शिवसैनिक देखील नाराज का होतात याकडे पक्ष नेतृत्वाने पाहिलं गेलं पाहिजे, हीच एक आमची इच्छा आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात ही मोठी बातमी म्हणजे उद्धव ठाकरेंनी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाकडे लक्ष देणं असं त्या आमदारांना वाटतंय. आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.